फरशीच्या पाठीमागं एक साप त्यांना दिसून आला होता. बघा मुंग्यांचे अंडे वगैरे दिसत आहेत या ठिकाणी, भरपूर मुंग्या या ठिकाणी आहेत. तर आता ही शेवटची फरशी काढल्यानंतर आपल्याला तो साप दिसणार आहे बघा मित्रांनो, आयुष्यपतच. तर बघू शकताय हा हां हां बरोबर.
पहिली जुनी आहे ना.
तर नाही लागत, काय लागत नाही, काय काळजी करू नका.
तुम्हाला बॅटऱ्या दाखवायला लागणार.
नमस्कार मित्रांनो, नाही नाही जाऊन देत नाही मी, काळजी अजिबात करू नका तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, बघा Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण पोचलेलो आहे बघा कुर्ली गावामध्ये वस्तीवरती. तर बघा आपल्याला सचिन भाऊ, काय नाव तुमचं?
सुभाष गाडगे.
सुभाष भाऊ गाडगे, तर यांनी कॉल केला होता बघा. तर एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आज आहे. तर एका फरशीच्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही, एका फरशीच्या पाठीमागं एक साप त्यांना दिसून आला होता. बघा मुंग्यांचे अंडे वगैरे दिसत आहेत या ठिकाणी, भरपूर मुंग्या या ठिकाणी आहेत. तर आता ही शेवटची फरशी काढल्यानंतर आपल्याला तो साप दिसणार आहे बघा मित्रांनो, आयुष्यपतच. तर बघू शकताय हा इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा म्हणजेच नागजातीचा साप आहे, दिसतोय आपल्याला. तर अतिविषारीमध्ये येणारा हा साप आहे बघा. तर भारतामध्ये जे काही प्रमुख चार साप आहेत विषारी, तर त्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागत असतो. तर बघा मित्रांनो की जसं काय या ठिकाणी तो विटोळच घालून बसला आहे बघा, तर आपल्याला तो दिसतोय एकदम क्लिअर कट. तर बघा कसा आहे, याची त्वचा जर बघितली तर गहू चिटकवल्यासारखी त्याची त्वचा आहे, दिसतोय आपल्याला तो. आणि आपण त्याला पकडताना तो फणा वगैरे दाखवू शकतो, परंतु लक्षात घ्या घाबरायचं नाही, कारण बघा या ठिकाणी त्यानं डोकं बाहेर काढलेलं आहे, तो पळण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे, पण आपण त्याला पळून देणार नाही, कारण बघू शकताय आपण त्याला बघू शकताय आपण त्याला पकडलेलं आहे.
लाईट लावल्या का?
त्याला तर आपण थोडंसं मैदानात घेण्याचा प्रयत्न करूया. पण कसं आहे की साप बघा की जोपर्यंत आपण त्याला धोका देत नाही, मारण्याचा वगैरे प्रयत्न करत नाही, तोपर्यंत कोणताही साप स्वतःहून कधीच चावत नसतो. तर बघा, तर हा फणा दाखवत नाही अजून, त्यामुळे जरा थोडीशी शंका वाटते लोकांना की हा साप नक्कीच नाग आहे का. कारण कसं असतं की कसं जोपर्यंत फणा दाखवत नाही तोपर्यंत लोकांना विश्वास बसत नाही. तर बघा हा इंडियन स्पेक्टिकल कोबराचा आहे. त्याच्या फण्याच्या पाठीमागची डिझाईन आपल्याला अजून दिसलेली नाही, कारण त्यानं अजून फणा वगैरे दाखवलेला नाही. बघू शकताय तर तो अजून पण फणा त्यानं काढलेला नाही. तर आपण त्याला एका बरणीमध्ये सुरक्षितपणे पॅक करून घेण्याचं काम करूया किंवा पिशवीमध्ये पॅक करून घेऊया. तर बघा मित्रांनो, हा स्पॅक्टिकल कोबरा आहे, अतिविषारी, पण त्यानं एकदासुद्धा फणा आपल्याला दाखवलेला नाही, कारण तो घाबरलेला असावा असं मला वाटतंय. कारण त्यानं फणा दाखवून कमीत कमी पूर्वचेतावणी त्यानं द्यायला पाहिजे होती, पण तो कसलाच फणा दाखवत नाही. बघू शकताय, आतापर्यंत त्यानं एकदा पण फणा दाखवलेला नाही, लक्षात घ्या. तर त्याला आता आपण कशा पद्धतीने पकडतोय बघू शकताय तुम्ही, कारण कसं आहे, साप पकडणं एक कला असते. थोडासा फणा त्यानं काढला होता बघा, थोडासा, एकदम थोडासा. बघू शकताय आपण त्याला कशा पद्धतीनं पकडलेलं आहे. तर आपण त्याला पकडलेलं आहे. तर त्याला आपण थोडंसं तर पाय ठेवण्याचं कारण काय आहे की तो अलीकडच्या बाजूला येऊन आपल्याला बाईट करू नये यासाठी तो आपण तिथं पाय ठेवलेला आहे.
तुम्ही मला वाटतं इथं एक 10 मिनिटात आलता, मी आत्ता चेहरा पटकन ओळखला.
हो लागलं का? हा, नाही, कुर्ली गावात का नाही आपण बरेच साप आतापर्यंत पकडलेले.
हां.
अक्षय शिंदे कुर्लीकर आहेत का नाही, त्यांच्या सहकार्यानं का नाही
हं. नाही नाही, त्यानंच नंबर मला दिला.
दिलाय ना? हा, होय की, होय की.
दिलाय, त्यानंच नंबर मला दिला.
हा, ओके. तर आपण त्याला पकडलेला आहे बघा मित्रांनो. तर बघा, सुभाष भाऊ गाडगे यांचं पुन्हा एकदा धन्यवाद, कारण त्यांनी या मुक्या जीवाला न मारता वाचवलेलं आहे.
हं.
आपण त्याला थोड्याच वेळात सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. धन्यवाद.